क्रमांक 18 सुटला. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त भव्य दिव्य झाल्टा केसरी मैदानातील गट क्रमांक 18 सुटला. लढत चालू 18 मध्ये. दोन गाड्या होत आहेत, दोन गाड्यामध्ये लढत. कोण कुणाला कमी नाही.
अतिशय सुंदर.
ओ बाहेर या, बाहेर या, पळत येणार या बाहेर ना. धन्यवाद ऐकल्याबद्दल. या बाहेर या. ओ स्टेजवरचे खाली हो, गर्दी कमी करा.
गाडी क्रमांक 18चा निकाल, 18चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बेकराई माता प्रसन्न संदीप काका हरपळे, फुरसुंगी, पुणे या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. 18चा निकाल, तास क्रमांक 6.
मैदानातून बाहेर या, मैदान मोकळं करा, मैदान.
बेकराई माता प्रसन्न संदीप काका हरपळे, फुरसुंगी.
पावसाळ्यात मैदान मोकळं करून घे. चाचा, पीछे हटो, हर किसी को लग रहा है, हटो बाजू में, छाव में बैठो.